जुन्नर तालुक्यातलं आपलं हे महत्त्वाचं गाव आळेगाव, या आळेगावच्या इतिहासामध्ये अनेक गावातील अनेक समाजधोरणी लोकांनी मोठं योगदान मागच्या काळामध्ये आपल्या गावासाठी दिलं आणि गावाचं नावलौकिक आपल्या या तालुक्यामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पुणे झालेली भूमी आणि येरडेश्वरांच्या समाधीने पावन झालेली भूमी आहे. या निमित्ताने एक सामाजिक सलोख्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आळेगाव आहे. आणि या निमित्तानं आपण मागच्या या सगळ्या कालखंडामध्ये आपले माजी सरपंच प्रीतमजी काळे यांनी एक चांगला कार्यभार करून आम्हाला या निमित्तानं संधी करण्याची, सेवा करण्याची संधी यांनी मागच्या काळामध्ये मिळाली. आणि एक चांगला गावामध्ये विकासात्मक दृष्टिकोन ठेवून सगळ्यांना सोबत घेऊन जात गेल्या तीन वर्षाचा कालखंड या निमित्तानं एक चांगल्या प्रकारे आम्ही काम करून त्या ठिकाणी घालवलेला आहे. आणि सामान्यांच्या जीवनामध्ये आनंद फुलवण्याचं काम असेल, अनेक गरिबांसाठी काम करण्याचं भूमिका असेल, या आम्ही या निमित्तानं घेतली. आणि आमच्या सगळ्या महिला भगिनी सदस्य सगळ्या आणि सगळे सहकारी सदस्य आपापल्या परीने योगदान त्या निमित्ताने चांगल्या प्रकारे देत असतात. आणि आम्ही गावापुढे जो शब्द दिला होता की सरपंचाचा कार्यकाळ किती असला पाहिजे, उपसरपंचाचा किती असला पाहिजे, त्या विविध कालावधीमध्ये कोरोनाच्या संकटाच्या काळानंतर सुद्धा काम करून या ठिकाणी तो कालावधी पूर्ण केला. आणि राजीनामे दिल्याच्या नंतर आपसुकच उपसरपंच आणि सरपंच दोन्ही पदं नव्याने भरली गेली. त्यामध्ये आताचे विद्यमान सरपंच मंगेशजी असतील आणि आता जी आज निवड या निमित्तानं होते ती निवड या ठिकाणी आपल्या सगळ्यांसमक्ष या ठिकाणी झालेली आहे. या निवडीमध्ये आपल्या सविताताई भुजबळ असतील यांची निवड सरपंच पदावर आज झाली, यांचा आपण आदर सन्मान या ठिकाणी केला. आणि या कामकाजा संदर्भामध्ये आपले जे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ज्यांनी काम पाहिलं, आडनाव काय? हा हा पोटकोले साहेबांचं या ठिकाणी मी परत प्रथमतः गावच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो. त्याच्यासमोर आपले सचिव म्हणून काम पाहणारे वनगरे भाऊसाहेब असतील त्यांनाही या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि आपल्या गाव त्याचबरोबर आपले आपल्या गावचे तलाठी जे भाऊसाहेब आहेत मुंगळे साहेबांचं या ठिकाणी त्यांचाही मी त्यांनाही धन्यवाद देतो. आणि ही प्रक्रिया संपन्न होत असताना खरं तर एक चांगला सामाजिक सलोखा ठेवण्याचं काम आपण या निमित्तानं अनेक गावामध्ये अनेक संस्थांमध्ये करत असतो, तो या निमित्तानं आपण राखण्याचं काम केलेलं आहे. आणि भविष्य काळामध्ये जरी आम्ही पदावर आता नसू, आम्ही सदस्य म्हणून असू, तर सरपंच असतील, मी असेल, खासदार साहेबांच्या माध्यमातून, आमदार साहेबांच्या माध्यमातून या गावामध्ये जे जे करता येईल ते समाजासाठी, लोकांसाठी आपण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोतच. पण सविताताई या ठिकाणी नवीन आहे, त्यांना कामाची समजा काही माहीत नसेल तर आम्ही त्यांना पूर्ण ताकदीनं साथ देऊन त्यांना या कामकाजामध्ये त्यांना कुठे अशी उणीव भासणार नाही की आम्हाला कुठं अडचण आली त्यांना आणि आम्ही त्यांच्यासाठी धावून गेलो नाही, असं कधी होणार नाही. त्यामुळे आम्ही सगळे सहकारी त्यांच्या नेतृत्वाखाली सरपंच साहेब असतील आणि सगळे आमचे ज्येष्ठ सहकारी सगळे बाजीराव शेठ आहे, सगळ्या मंगलताई, हे सगळे वयाने मानाने सगळे श्रेष्ठ लोक आहेत. या सगळ्यांच्या समवेत आम्ही सगळेजण या ठिकाणी चांगलं काम भविष्यामध्ये करू आणि या निमित्ताने तुम्ही सगळेजण आलात, तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि सविताताईंना त्यांच्या राजकीय जीवनामध्ये, गावच्या कारभारामध्ये, गावाच्या विकासामध्ये जिथे जिथे म्हणून जिथे योगदान त्यांना त्या ठिकाणी द्यायचं आहे, त्यांचा जो मानस असेल त्यामध्ये आपल्या गावामध्ये अनेक कामं प्रलंबित आहेत, त्यामध्ये आम्ही सगळेजण एकोपा ठेवून त्या ठिकाणी काम करू. आणि मी अतिशय चांगलं काम ज्याने मागच्या कालखंडामध्ये सरपंच साहेबांनी या गावचं नेतृत्व केलं, इथून पुढे ते करतायत. त्यांचे तालुक्यामध्ये बाजार समितीवर निवड झाली, या ग्रामपंचायत माध्यमातून त्यांना अनेक कामं गावामध्ये करता आली आणि त्यांची नेकी आणि त्यांचा प्रामाणिकपणा, कामाशी असणारी निष्ठा याच्यामुळे आपल्याला अनेक लाखो रुपयांचा निधी आपल्या गावासाठी आणता आला. यामध्ये सन्माननीय आमदार आपले बेनके साहेबांचा सिंहाचा वाटा आहे, तो नाकारून चालणार नाही. त्या समेत आशाताई असतील, शरददादा असतील, सगळ्यांनीच गावासाठी आपल्याला खूप मोठं योगदान, खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब असतील, या सगळ्यांनी योगदान देण्याचं काम त्या काळामध्ये केलेलं आहे.
आज या ठिकाणी आपल्या आळे ग्रामपंचायतच्या होऊ घातलेल्या सरपंच पदाच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी पोटकुले साहेब, त्याचप्रमाणे आळेगावचे तलाठी मुंगळे भाऊसाहेब, ग्रामविकास अधिकारी वनगिरे भाऊसाहेब या सर्व प्रशासकीय कर्मचाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आळे ग्रामपंचायतची सरपंच पदाची निवडणूक अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. ही होत असताना खरं तर इच्छुक या ठिकाणी अनेक मंडळी जरी असली परंतु या ठिकाणी सर्वांना संधी मिळत नसते. तशा पद्धतीने या ठिकाणी नवनिर्वाचित सरपंच म्हणून सौ सविता चंद्रकांत भुजबळ यांची निवड या ठिकाणी बहुमताने झालेली आहे. हे होत असताना या ठिकाणी आमचे सहकारी सरपंच प्रीतम शेठ यांनी गावापुढे दिलेला शब्द की तीन वर्षानंतर या ठिकाणी सरपंच पद या ठिकाणी सर्व घटकांना दिलं जाईल अशी त्यांच्या सर्व सहकार्यांनी मग त्यामध्ये आळेगावचे माजी उपसरपंच ॲडव्होकेट विजयराव कुराडे असतील व त्यांचे सर्व सहकारी यांनी गावापुढे गेली तीन वर्षापूर्वी दिलेला शब्द आज या ठिकाणी सत्यात उतरून या ठिकाणी सर्व घटकांना या ठिकाणी सरपंच उपसरपंच पद देण्याचं काम या ठिकाणी प्रीतम शेठच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याबद्दल मी आळेगावच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करत असताना गेली तीन वर्षाच्या काळात त्यामध्ये आमदार असतील, खासदार असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील या सर्वांच्या माध्यमातून अगदी अतिशय मेहनत घेऊन त्यांनी भरपूर असा निधी आळेगावासाठी आणलेला आहे. एक विशेष उल्लेखनीय काम जे आळेगावच्या दृष्टीनं एक गावाच्या मानाचा एक तुरा म्हणावा लागेल, एक काम भावकी कट्टा या ठिकाणी आळेगावाला गार्डन, अतिशय सुंदर गार्डन बनवून अतिशय छान गार्डन त्यांनी गावाला समर्पित केलेलं आहे. आणि कैलासवासी सुरेश शेठ बागुजी शिंदे उर्फ ज्यांना आपण भावकी म्हणत होतो, जे एक आळेगावमध्ये दानशूर व्यक्तिमत्व होऊन गेलं, त्यांच्या प्रेमापोटी प्रीतम शेटनी तो भावकी कट्टा बनवून या ठिकाणी गावाला समर्पित केलेला आहे. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं प्रीतम शेठ या ठिकाणी त्या गोष्टीबद्दल मनपूर्वक आभार व्यक्त करतो व त्यांना धन्यवाद देतो. या नवनिर्वाचित सरपंचांना या ठिकाणी जरी त्या महिला असल्या तरी आपण सर्वजण या ठिकाणी मार्गदर्शन करून गावच्या विकासाच्या कामाच्या मध्ये सहकार्य करसाल अशी या ठिकाणी गावच्या वतीनं विनंती करतो व आपण या ठिकाणी अतिशय चांगल्या खेळमिळीच्या वातावरणात सरपंचपद निवड झाली त्याबद्दल आपल्या सर्व सदस्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आळेगावच्या नवनिर्वाचित सरपंचपदी आपली वर्णी लागली, काय ध्येय घेऊन आता तुम्ही पुढील सरपंच पदाची धुरा सांभाळणार आहात?
माझं ध्येय असं म्हणजे गावाचा विकास, गावातील जी छोटी मोठी कामं असतील त्यासाठी आपलं माझं लक्ष राहील व ग्रामस्थांच्या ज्या समस्या असतील त्या सोडवण्यास माझं सहमत राहील.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.